पवनचक्कीच्या गुंडाची दादागिरी थांबलीच पाहिजे.
इथं पवनचक्कीच्या दादागिरी इथं गावामध्ये. अरे तुम्ही म्हणता का इथं बिहार आहे का ही महाराष्ट्राची
सरपंचाला न्याय.
आहे.
पलीकडे नाही नाही पलीकडे थोडं.
साहेब, हा महाराष्ट्र आहे, हा बिहार नाही. माझ्यावर जो अन्याय झालेला आहे त्याला वाचा फोडा, नाहीतर ही जीव देण्याची वेळ आली आणि ह्याला प्रशासन जबाबदार आहे.
आम्ही उड्या मारता उड्या. त्याच्या सरपंचासाठी आम्ही जीव सध्या द्यायला तयार आहे असं सांगतो आम्ही मॅडमवाल्याला सध्या.
ए सरपंचाला न्याय, सरपंचाला न्याय.
न्याय मिळालाच पाहिजे.
आरोपीला अटक, आरोपीला अटक.
आपल्या तालुक्यातली अशी अवस्था केलेली आहे की महाराष्ट्राच्या महाराष्ट्र जो आहे त्याला अक्षरशः बिहारचं स्वरूप आलेलं आहे. बेधड हल्ला करतात, बेरात्री रात्रीच्या बारा बारा दोन दोन वाजता पवनचक्कीच्या गाड्या जातात, ती सुद्धा बंद झाल्या पाहिजेत. कारण याचं पाठीमागचं असं आहे की चोरीच्या गाड्यात का पोलिसाच्या गाड्यात का पवनचक्कीच्या गाड्यात रात्री आमच्या शेजारच्या.